कोणतेही अतिक्रमण केलेले नसताना राजकीय दबावातून महसूल यंत्रणेने आमचे मंगल कार्यालय बेकायदा जमीनदोस्त करून सुमारे दीड कोटीचे नुकसान केल्याचा आरोप बुरानगर येथील तुळजाभवानी देवस्थानचे पारंपरिक पुजारी तथा सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी पत्रकार परिषदेत केला आहे बुरानगर येथील तुळजाभवानी मंदिराच्या समोरच्या बाजूस ॲडव्होकेट भगत यांच्या मालकीचे असलेले अंबिका सांस्कृतिक मंगल कार्यालय आज सकाळी साडेसातच्या सुमारास महसूल प्रशासनाच्या वतीने काढून टाकण्यात आले या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना महसूल यंत्रणेला हाताशी धरून राजकीय दोषातून आमचे नुकसान केल्याचा दावाही ऍडव्होकेट या भगत यांनी केलाय या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेस ऍडव्होकेट अभिषेक भगत यांच्यासह माजी मंत्री प्राजक्त तनपुरे ऍडव्होकेट भगत यांचे वडील ऍडव्होकेट विजय भगत तसेच सासरे तथा माजी आमदार शिवाजी चोथे माजी जिल्हा परिषद सदस्य रघुनाथ जीने उपस्थित होते नमस्कार मी ऍडव्होकेट अभिषेक भगत बोरा नदेवीचे पुजारी आज सकाळी सात वाजता कुठले पूर्ण करार न देता जवळजवळ दीडशे ते दोनशे पोलीस यंत्रणा महसूल कर्मचारी ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि एस uh, ओ प्रांत दोन पी आय डीवायस पी असा मोठा दीड दोनशे लोकांचा जबाबदा लावा जमा त्याच्याच बरोबर पाच सहा जी सी पी त्यानंतर मोठे मोठ्या तोडण्याची मशिनरी असे सगळे घेऊन आमचं जगदंबे मंदिरासमोर जे असणार अंबिका सांस्कृतिक भवन आहे हा इथं जी, जी त्या नावाने जी इमारत आहे इमारत पात्राचा शेड हे सगळं नसून नाबूद केलं जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचं आमचं नुकसान हे कुठलीही पूर्वकल्पना आम्ही झोपेत असताना आमचं डिमॉलिश केलेलं हे केलेलं आहे याच्या मागे सर्व शिवाजी भानदास खडलेले याचा आम्ही राजकीय विरोधक आहे किंवा हा याच्या गुंडगिरीने लोकांच्या जमिनी बाळकवल्या किंवा अनेक गुन्ह्याच्या विरोधी माझ्या ऑलरेडी तक्रारी आहेत जीवताला धोका आहे या अनुषंगाने मी तक्रार यापूर्वी पण दिलेला आहे त्या माणसाच्या सांगण्यावरूनच सगळी यंत्रणा कामाला लावली काल एवढा मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो संपूर्ण भारतात महाराष्ट्रात साजरा होतो पोलीस यंत्रणा एवढी व्यस्त असताना अठरा तारखेला कालचे आदेश होतो रात्री हा तिची आम्हाला कुठली कल्पना नाही वीस तारखेला डिमोलिश केल्यानंतर पावणे अकरा वाजता सर्कल आणि ग्रामसेवां आमच्याकडे घेऊन येतात ती ऑर्डर आणि ती ऑर्डर बी ओळखून आता आम्ही वाचल्यानंतर केलं त्यात बी असं म्हटलंय याची खात जमा करा की कुठलं बांधकाम अनधगृत आहे कुठल्या रस्त्यावर नाही आहे का नाही या मग पुढची कारवाई करा इथं कुठलंही खात्र जमा केली नाही आमचं अन हृदय का अधिकृत आहे का अनधृत आहे याची कुणी निश्चिती किंवा केली नाही याच्याबद्दल त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काही लोकांनी हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केले त्यात सुद्धा प्रलंबित आहे सुद्धा प्रांत म्हणतंय की आम्ही याची पूर्ण हायकोर्ट जो निर्णय देईल त्यानंतर आम्ही याच्यामध्ये आम्ही परमिशन आम्ही रिवाईचा प्लॅन दाखल केलाय त्यावर आम्ही परमिशन द्यायचं का नाही द्यायचं म्हणजे सगळं आमचं कायदेशीर असताना बांधकाम परमिशन कायदेशीर असताना लेआउट सँक्शन कायदेशीर असताना आमच्या माल स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या जा जागेत खाजगी मालकीच्या प्रॉपर्ट्यामध्ये दे यांनी बुलडोजर फिरवायचं काम केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या बुलडोजर केस म्हणजे उत्तर प्रदेशच्या केसेस असतील की कंगना रानवत केस असेल के हे केस सगळ्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक स्पेसिफिक गाईडलाईन दिलेलं गव्हर्नमेंटला की कुठलं तुम्हाला अनधिकृत बांधकाम असेल किंवा काही कारवाई करायची असेल तर त्या तत्वांचं पूर्ण पालन करा तर करा जर केलं नाही तर जे पाडणार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ते सगळं भरपाई करून द्या अशा प्रकारची कारवाई त्यांचर करा असं सगळं दिलेलं असताना सुद्धा ती पायमल्ली मिळवली ही अठरा तारखेची परवाची जी ऑर्डर आहे ती आम्हाला अकराला मिळवण्यासाठी मोळी झाल्यानंतर त्याची सुद्धा पायमल्ली केली जिथे प्रांताची ऑर्डर आहे ऑर्डर ऑर्डरमध्ये सुद्धा जे सांगितलेल्या गोष्टी त्या सुद्धा कुठे फॉलो केल्या नाही जाणीवपूर्वक दृश्याने पेटून तिथं आम्ही जगदंबा तू देवीच्या नावाने कमान केली होती लोकांनी ती कमान रोडला ती पाडायचं काही सामान नाही ती कमान तोडून फोडून टाकली त्यानंतर आमच्या तिथं असं जनरेटर फोडलं आमच्या गेटला कुलूप असं गेले फोडले तिथं आमच्या देवीचे काही सामान होतं त्याचे असता वेळेस नुकसान केलं देवीचे फोटो गणपतीचा फोटो तिथं असणारे मूर्ती याचं सुद्धा नुकसान केलं म्हणजे आमची भावनिक धार्मिक भावना सुद्धा केली आणि हिंदूच्याच जो स्वतःला हिंदुत्वादी इलेक्शनच्या वेळेस म्हणत होता जो आमदार तो खडके हिंदुत्वादी तो कोणाचाच नाही तो राक्षस आहे आणि या राक्षसाने आमचा अन्याय केला आमच्या घरावर हातोडा फिरवला बुलडोजर फिरवला नाही उद्या आमच्या घरावर चढतील उद्या आम्हाला मारायला हे मारा कमी करायचं नाही आणि माझे शासनाला आपल्या मार्फत या न्यायदेवतेला आणि प्रशासनाला विनंती उद्या माझ्या जीवितला काय झालं आणि आमचं जे सगळं नुकसानाला कारण आहे हा शिवाजी कडीलच आहे त्या गुंडा जोपर्यंत आहे तर आमचं आम्हाला फील आहे की आम्ही भारतात नाही राहत आता आता पाकिस्तान मध्ये राहतो एक भारतीय आणि तिथे एक पुजारी काय पूजा करतो का असं एक फिलिंग आम्हाला या ठिकाणी यायला लागलेलं आहे ही ही परिस्थिती या ठिकाणी आम्हाला आमच्या कुटुंबावर आलेली आम्ही हो आम्ही का नाही आम्ही जीवन का नाही आम्ही आम्ही आमची आजूबाजूची आम्ही हिंदुसार तो, तो हिंदू सुरक्षित आहे का कुठलं सुरक्षित आहे तुम्ही ठेवलेली तुम्ही इकडं म्हणायचं हिंदू हिंदू बचाव हा आणि आमच्या हिंदूलाच मारायचं उद्या तुम्ही मंदिर सुद्धा पाडायला कमी करणार नाही माझी आपल्या सगळ्यांना या विनंती या दुष्ट या लोकांना शिवाजी कडले आमदार हा गुंड याच्या बरोबर यांचे जे सगळे कर्मचारी अधिकारी याच्यात सामील आहे सगळ्यावर शासनाने कडक गुन्हे दाखल करून कारवाई करावी आणि आमच्या सगळ्या नुकसानाची भरपाई करून द्यावी ही आपल्या सगळ्यांतर्फे माझी विनंती तुळजा भवानी मंदिराच्या पुजारी श्री अभिषेक भगत यांचं बांधकाम अनधिकृत ठरवून आज सकाळी सात वाजता मोठ्या पोलीस बंदोबस्तासह महसूल विभागाचे अधिकारी ग्रामपंचायतचे अधिकारी येऊन आज ते अतिक्रमण पाडण्याची कारवाई केलेली आहे खरं दोन दिवसापूर्वीच त्यांचा प्रांताधिकाऱ्यांचा नोटीस आहे पण मात्र ती नोटीस कुठल्याही प्रकारे भगत कुटुंबियांना देण्यात आलेली नाही कुठल्याही पूर्वपरवानगीशिवाय आज एवढी मोठी कारवाई तिथं झालेली आहे मी या कारवाईचा खरं निषेध करतो कारण की ते जे काही ज्या पद्धतीने ही कारवाई झालेली ही नियमांना धरून झालेली नाही याच्यामध्ये नोटीसमध्येच जे काही क्लॉज होते त्याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये भंग झालेला आहे आणि एक प्रकारे आता एवढं पाशवी बहुमत या सरकारला आल्या कारणानं आता कायदे पायदळी तुडून नियम पायदळी तुडून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी आम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने आम्ही करू अशा पद्धतीने राज्यामध्ये सध्या कारभार चालू आहे आणि एखाद्या आमदाराच्या स्पष्ट आरोप आहे या मतदारसंघाच्या आमदारांच्या सांगण्यावरनं खरं एवढी मोठी यंत्रणा इतक्या तत्परतेने सकाळी सात वाजता हजर होते एवढी तत्परता शासकीय यंत्रणांनी इतर ठिकाणी दाखवली तर सर्वसामान्य माणसाचं या राज्यामध्ये खूप बल होईल आमचे जे मस्साजोगचे सरपंच वारले त्या ठिकाणी तरी पोलिसांनी शासनाने एवढी तत्परता दाखवली असती त्यांचाही जीव वाचला असता पण मात्र आता शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परताही फक्त विरोधकांचे त्या ठिकाणी दडपण्याकरता ही सगळी शासकीय यंत्रणा वापरून त्या ठिकाणी काम करते तर या बांधकामाला रहिवास परवानगीचं बांधकाम आणि वाणिज्य वापरतं म्हणून पाडल्याचा त्यांचा आरोप आहे पण वाणिज्याची परवानगी देखील त्या ठिकाणी टाकली होती टाउन प्लॅनिंग माझ्या माहितीप्रमाणे त्याला सगळं परवानगी दिली होती आणि प्रांतांच्या सही करता माझ्या माहितीप्रमाणे गेले वर्ष दोन वर्ष पडून आहे कोर्टामध्ये देखील याचिका आहे त्यामध्ये देखील माझ्या माहितीप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांनी अफिडेव्हिट केलेलं आहे की कोर्ट सांगूच तो पण पुढे काय करणार नाही असे सगळे कोर्ट न्यायालय शासकीय नियम धाब्यावरती बसवून कुठली नोटीस देखील न देता जर का अशी बांधकामं पाडत असतील तर राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब आणि विरोधक यांची बांधकामं पाडण्याचा सपाटा या राज्य सरकारनं खरंच चालू केलेला आहे याचा तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यामध्ये खरं एक मोठं आंदोलन उभा करून या सरकारचं हे जे सध्या पाचवी बहुमताच्या जोरावर सर्वसामान्यांना विरोधकांना